फिर्यादी नामे कृष्णा आनंदा जोशी, वय सत्तावीस वर्ष, राहणार सिंधी कॉलनी, गणेशनगर, जळगाव यांचा घोडा बग्गीचा व्यवसाय. त्यांच्या मालकीचा एक लाख रुपये किमतीचा सिंधी जातीचा घोडा हा त्यांनी कुसुंबा शिवारात मोकळ्या जागी बांधलेला असताना दिनांक नऊ दोन दोन हजार पंचवीस रोजी दुपारी अडीच ते साडेतीन वाजेच्या दरम्यान कोणीतरी अज्ञात इसमानं सदरचा घोडा हा फिर्यादी यांच्या संमती वाचून चोरून नेला होता. त्यावरून M I D C police station Jalgaon इथं गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक जळगाव महेश्वर रेड्डी यांनी शेतकऱ्यांच्या तसंच व्यापाऱ्यांच्या मालकीचे पाळीव प्राणी चोरी तत्काळ दाखल करून आरोपितांचा शोध घेण्याबाबत सर्व पोलीस स्टेशन प्रभारी अधिकारी यांना मार्गदर्शनपर निर्देश दिलेले आहेत. सदर गुन्हा घडल्यानंतर अप्पर पोलीस अधीक्षक जळगाव अशोक नखाते, उपविभागीय पोलीस अधिकारी जळगाव संदीप गावित यांनी सखोल तपास करून आरोपितांचा शोध घेण्याबाबत सूचना दिलेल्या होत्या. त्याप्रमाणे M I D C police स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांनी गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक राहुल तायडे, चंद्रकांत धनके, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय बडगुजर, पोलीस नाईक किशोर पाटील, पोलीस कॉन्स्टेबल नितीन ठाकूर, राहुल घेटे, सिद्धेश्वर डापकर, छगन तायडे यांना घटनास्थळाची सखोल माहिती घेण्याकामी कळवलं होतं. सदर पथकानं गुन्हा दाखल झाल्यानंतर घटनास्थळावरील आजूबाजूच्या परिसरातील जवळपास पस्तीस सीसीटीव्ही तपासले असता सीसीटीव्ही चित्रणात तीन मुलं सदर घोडा चोरी करून घेऊन जात असताना दिसले. सदर मुलांबाबत सखोल तपास करता ती मुलं शिवाजीनगर तसंच कोंबडी बाजार परिसरात राहत असल्याची माहिती प्राप्त झाली. सदर मुलांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे विचारपूस करता त्यांनी गुन्ह्याबाबत कबुली दिली असून त्यांच्या ताब्यातून फिर्यादी यांच्या मालकीचा चोरीस गेलेला घोडा हा ताब्यात घेण्यात आलाय. सदरचा गुन्हा हा चोवीस तासांच्या आत उघडकीस आणून घोडा मालक नामे कृष्णा आनंद जोशी यांच्या ताब्यात दिल्यानं त्यांनी ऋण व्यक्त करून जळगाव पोलिसांचे आभार मानले. सदरचा गुन्हा हा पोलीस अधीक्षक जळगाव महेश्वर रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक जळगाव अशोक नखाते, उपविभागीय पोलीस अधिकारी जळगाव संदीप गावित यांच्या मार्गदर्शनाखाली एमआयडीसी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदीप पाटील, गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक राहुल तायडे, चंद्रकांत धनके, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय बडगुजर, पोलीस कॉन्स्टेबल नितीन ठाकूर, राहुल घेटे, सिद्धेश्वर डापकर यांनी उघडकीस आणला आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय बडगुजर हे करीत आहेत. दीपक जाम, चाळीसगाव स्पीड न्यूज, जळगाव.